नमस्कार मंडळी, मी संतोष तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील माळाचा गणपती या ठिकाणी. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तो आहे जालना सिंदखेड राजा रस्ता. या बाजूला आहे जालना. जालना येथून जवळपास बारा किलोमीटर अंतरावर आहे या बाजूला, आणि या बाजूला आहे सिंदखेड राजा हे शहर. येथून सिंदखेड राजा वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि याच रस्त्याच्या बाजूलाच इथं माळाचा गणपती हे मंदिर आहे. अगदी रस्त्याच्या बाजूलाच आहे, आपण पाहू शकता. तर चला तर आता आपण मंदिराकडे जाऊयात.
असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल.
आता मी मंदिराजवळ आलेलो आहे. या बाजूला मंदिर आहे, पार्किंगची चांगली सोय आहे, आपण पाहू शकता. इथे बऱ्याच गाड्या उभ्या आहेत. तर चला तर आता आपण मंदिरात जाऊयात.
जालना जिल्ह्यातील प्रमुख मंदिरांपैकी माळाचा गणपती हे मंदिर एक आहे. दर महिन्याच्या चतुर्थीला आणि गणेश जयंतीला येथे मोठ्या संख्येने भाविक गणपतीच्या दर्शनाला येत असतात. सभा मंडपात मोदक हातात घेतलेल्या मूषकाची म्हणजेच उंदराची मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर पालीच्या बल्लाळेश्वराची मूर्ती आहे आणि गाभाऱ्यात श्री गणेशाची शेंदुरात्मक मूर्ती आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. स्वतः रंगनाथ महाराजांनी गजानन महाराजांच्या सांगण्यावरून या गणपतीची स्थापना पंढरपूरकडे जात असताना केली होती.
माळाचा गणपती मंदिर परिसरातच समोरच इथं मारुती मंदिर आहे आणि इथे एक पिंपळाचा वृक्ष आहे. इकडं
मारुती मंदिराच्या शेजारीच येथे महादेव मंदिर आहे. मंदिर परिसरात मंदिराचेच मंगल कार्यालय आहे.
मंदिराला आकर्षक असा सोनेरी रंग दिलेला आहे. मंदिराच्या सभामंडपावर अष्टविनायक आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही इतर गणपती मंदिरांच्या व्हिडिओंच्या लिंक दिलेले आहेत, ते व्हिडिओही आपण पाहू शकता.
हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि गणपतीचे दर्शन घडेल. तुम्ही जर जालना सिंदखेड राजा रस्त्याने येत असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर माळाचा गणपती या ठिकाणाला अवश्य भेट द्या. श्री माळाचा गणपती आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.